माजी कामगार मंत्री तथा जळगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहरात भांडी वाटप व बांधकाम कामगारांची ऑनलाइन केवायसी करण्यात आली. यावेळी सर्व समाजातील महिला पुरुष यांची केवायसी करण्यात आली. तसेच भाजपाचे पुरुषोत्तम हाडोळे यांनी ही माहिती सांगितली.
गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेले या नगरीत महाराष्ट्राचे माजी कामगार मंत्री तथा आपल्या विभागाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय भाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्या सौजन्याने बुलढाणा कामगार कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली तथा कामगार कार्यालय शेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम संतनगरी शेगाव येथील माळी भवन येथे सर्व कामगारांना मोफत कामगार किटचं कामगार जे भांड्याचं जे किट आहे त्याच्या संदर्भात ऑनलाईन केवायसी करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या विभागाचे आमदार गेल्या 5 वर्षाच्या अगोदर कामगार मंत्री होते, त्यांच्या अनुषंगाने बुलढाणा.